नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण 52 week high breakout stock पाहणार आहोत. म्हणजे 52 week high breakout multibagger stock बघणार आहोत. सार्वजनिक क्षेत्रातील या कंपन्या आहेत. आपण त्यांचा फंडामेंटल आणि टेक्निकल पाहूया. पहिली कंपनी आहे NMDC company. राष्ट्रीय खनिज विकास महामंडळ ही एक भारतीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आहे, जी लोह, तांबे, फॉस्फेट, चुनखडी, dolomite, gypsum, bentonite, magnesite, diamond, कथील, टंगस्टन, ग्रेफाईट, कोळसा इत्यादीच्या क्षेत्रात गुंतलेली आहे. छत्तीसगड आणि कर्नाटकमधील तीन यांत्रिक खाणीमधून 35 दशलक्ष टनपेक्षा जास्त लोहखनिजाचे उत्पादन करणारे भारतातील सर्वात मोठे लोहखनिज उत्पादक आणि निर्यातदार आहे. ते मध्य प्रदेशातील पन्ना येथे देशातील एकमेव यांत्रिक हिऱ्याची खाण चालवते. या कंपनीचा मार्केट कॅप आहे 75,595 कोटी रुपये. या कंपनीचा PE आहे 13.1 आणि या ठिकाणी दाखवलेला आहे 11.74 दाखवलेला आहे. या कंपनी आपल्या शेअर होल्डरांना डिव्हिडंड देते. हा डिव्हिडंड 3.34% एवढा डिव्हिडंड देते. या कंपनीचा ROCE आहे 30.2% आणि ROE आहे 23%. डेबिट टू इक्विटी आहे 0.09, म्हणजे ही कंपनी डेट फ्री कंपनी आहे. कंपनी चांगली आहे आणि आपल्या शेअर होल्डरांना चांगला डिव्हिडंड देते. रिटर्न ऑन इक्विटीसुद्धा चांगला आहे या कंपनीचा. प्रमोटर होल्डिंग मात्र गेल्या 3 वर्षामध्ये थोडी कमी झालेली आहे. या कंपनीमध्ये FIचे प्रमाण वाढलेले आहे, DIचे प्रमाण कमी झालेले आहे. अशी ही मल्टीबॅगर कंपनी आहे NMDC. आपल्या 52 वीक हायवर आहे आणि डेट फ्री कंपनी आहे, चांगली कंपनी आहे. या कंपनीचा आता आपण काय पाहूया, चार्ट पाहूया. आपण पहिली कंपनी NMDC कंपनीचा फंडामेंटल आपण पाहिला. 52 वीक हाय ब्रेक करणारी मल्टीबॅगर कंपनी आहे सार्वजनिक क्षेत्रातील. त्या कंपनीचा चार्ट मी ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर लावलेला आहे. वन डे टाईम फ्रेम आहे. बघा, या कंपनीने आपला 52 वीक हाय ब्रेक केलेला आहे. 52 वीक ब्रेकआउट स्टॉक सांगितला म्हणून 52 वीक हाय ब्रेक केलेला आहे या स्टॉकने. जर हा स्टॉक 52 वीक हाय ब्रेक करून रिटेस्ट केला आणि रिटेस्ट करून वर गेला तर हा 5 ते 7% किंवा 8%पर्यंत तो रिटर्न देऊ शकतो किंवा तेवढा टार्गेट तो देऊ शकतो. तर या चार्टमध्ये किंवा या शेअरमध्ये व्हॉल्यूम पण वाढलेला आहे. 52 वीकवर असल्यामुळे व्हॉल्यूम पण वाढलेला आहे. ब्रेकआउट स्टॉक आहे, सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी आहे. तर हा आपला ब्रेकआउट त्यांनी दिलेला आहे. आता वरती किती जाणार, तर त्याच्यासाठी पण एक माप आहे, तुम्हाला ते माप सांगते. बघा, ही होरिझॉन्टल लाईन काढलेली आहे, ही होरिझॉन्टल लाईन क्रॉस केलेली आहे आणि क्रॉस करून जरा रिटेस्ट केला आणि वर गेला तर हा वरती 5 ते 7% आपल्याला देईल. 5 ते 7% म्हणजे किती देईल मग? हा जो खालचा स्विंग आहे, हा स्विंग आहे, या स्विंगचं एवढं जेवढं अंतर आहे एवढंच अंतर तो वरती जाणार. तेवढं अंतर वरती गेल्यानंतर परत रिटेस्ट थोडासा खाली येईल आणि परत वरती जर गेला तर एवढं टार्गेट आपल्याला मिळू शकतो. तर सुरुवातीला आपल्याला किती टार्गेट मिळेल मग ते पाहूया. त्यासाठी तुम्हाला मी एक माप सांगते, त्या मापाच्या साहाय्याने तुम्ही टार्गेट काढू शकतात. तर बघा, हा लो आहे, हा लो आहे, या लोपासून या 52 वीक हायपर्यंत किती अंतर आहे तेवढं बघा. तेवढं अंतर तुम्हाला वरती घ्यावं लागेल. तर आता दाखवते मी तुम्हाला. बघा, इथून हे अंतर दिलेलं आहे, किती दिले आहे? 22.90, म्हणजे 22.90 म्हणजे 9% तो वर इथून जाणार, 9% वर जाणार, 9% वर जाणार. या पद्धतीने 9% झाला, 8.92 म्हणजे इतकं तो वर आपलं टार्गेट देऊ शकतो. जर रिटेस्ट करून वर गेला तर एवढं टार्गेट त्याच्यामध्ये मिळू शकतं. आता आपण दुसरी कंपनी पाहूया. आता आपण 52 वीक हाय ब्रेकआउट करणारी दुसरी कंपनी पाहणार आहोत, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड, बेल. ही सुद्धा आपल्या 52 वीक हायवर आहे. मल्टीबॅगर कंपनी आहे आणि सार्वजनिक क्षेत्रातील ही कंपनी आहे.
भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड ही भारत सरकारच्या मालकीची एरोस्पेस आणि संरक्षण इलेक्ट्रॉनिक्स कंपनी आहे. अनुप्रयोगासाठी प्रगत इलेक्ट्रॉनिक्स उत्पादने तयार करते. बेल ही भारताच्या संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या 16 सार्वजनिक उपक्रमापैकी एक आहे. याला भारत सरकारने नवरत्नाचा दर्जा दिलेला आहे. 1 जानेवारी 2024पर्यंत कंपनीची ऑर्डर बुक व्हॅल्यू 76,217 कोटी रुपये होती. अशी ही कंपनी आहे. या कंपनीचा मार्केट कॅप बघा, 1,74,667 कोटी. या कंपनीचा पी रेशो बघा दिलेला आहे 48.9 आहे. डिव्हिडंड बघा किती देते, 0.84 एवढा डिव्हिडंड आपल्या शेअर होल्डरांना देत असते. त्यानंतर या कंपनीचा ROCE आहे 29.9%, ROE आहे 22.8. कंपनी डेट फ्री कंपनी आहे, चांगली कंपनी आहे. आपल्या शेअर होल्डरांना चांगला डिव्हिडंड देते. ROC चांगला आहे, ROE चांगला आहे, डिव्हिडंड चांगला आहे, डेट फ्री कंपनी आहे, मल्टीबॅगर कंपनी आहे. 52 वीक हायवर असणारी ही कंपनी आहे. या कंपनीचा आपण फंडामेंटल पाहिला, आता आपण या कंपनीचा चार्ट पाहूया. 52 वीक हाय ब्रेकआउट करणारी दुसरी कंपनी आहे बेल कंपनी आहे. ही बी सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी आहे आणि मल्टीबॅगर कंपनी आहे. या कंपनीतसुद्धा 52 वीक हाय ब्रेक केलेला आहे. 52 वीक हाय ब्रेक केल्यानंतर रिटेस्ट करून ती वर गेलेली आहे. 52 वीक हाय ब्रेक करून ती रिटेस्ट वर गेलेली आहे. आज सध्यासुद्धा या स्टॉकमध्ये व्हॉल्यूम जास्त आहे. 52 वीक हायवरच स्टॉक आहे. अजून तो किती वर जाऊ शकतो तर ते माप आपण काढूया. तर बघा, सुरुवातीला हे जे अंतर आहे, एवढं जे अंतर आहे एवढंच अंतर ती वरती जाणार. मग अजून किती 52 वीक हाय वरपर्यंत जाऊ शकतो. हे पहिला हा जो लो स्विंग आहे एवढं अंतर ती पहिल्यांदा कापेल, नंतर परत दुसरा स्विंग हा आहे लो, इथपर्यंत त्याचं अंतर राहील. तर तुम्हाला कळलं असेल की ती 52 वीक हाय ब्रेक करून वर गेलेले आहेत, तर त्याचं किती टार्गेट मिळू शकतं. ते टार्गेट मिळवण्यासाठी अजून एक माप आहे, त्या मापाच्या सहाय्याने ॲक्युरेट तुम्ही टार्गेट काढू शकता. बघा तो कसं काढतात. हा जो स्विंग आहे, हा स्विंगपासून हे अंतर, जेवढं अंतर आहे एवढंच अंतर एवढंच अंतर वरती घेतले असता तर बघा किती मिळतं आहे त्याच्याला टार्गेट तुम्हाला कळेल. 254पर्यंत एवढा टार्गेट हा याचा मिळू शकतो. आणि त्यानंतर मग तुम्हाला हे अंतर पण काढता येईल. हे अंतर म्हणजे अजून किती आहे, थोडासा हा एवढा भाग, एवढं अंतर पण काढता येईल. तर अशा पद्धतीने आपण या दोन कंपन्या आपण पाहिल्या ज्या 52 वीक हाय ब्रेकआउट करणाऱ्या कंपन्या आहेत. मल्टीबॅगर कंपन्या, सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्या 52 वीक हायवर आहेत आणि कंपन्यांनी आपला 52 वीक हाय क्रॉस केलेला आहे. आता ते त्यांचं टार्गेट तिथपर्यंत देतात की येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. मी जे व्हिडिओ बनवले हे एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवलेले आहे. बाय सेल रिकमेंड माझ्याकडनं नाही, मी सेबी रजिस्टर नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही फक्त निरीक्षण करा की टार्गेट खरंच पर्यंत मिळेल का आणि तसा अभ्यास करा आणि तसे स्टॉक घ्या. आपण या ठिकाणी थांबूया. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.